नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात हा खेळ शब्दांचा. या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत आनंदी रहा, आनंद लुटा. आणि श्रोते हो, तुम्हाला माहीत आहे की 5 वर्ष पूर्ण केलेला आपला हा खेळ शब्दांचा हा कविता व चारोळ्यांचा शो, जो शो सातत्याने निरंतरपणे चालू आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या या शोमध्ये आपल्या भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातील तसेच महाराष्ट्रातल्या अगदी छोट्या खेड्यापासून ते मोठ्या मेट्रो सिटीपर्यंत सर्व मान्यवर जे आहेत ते आवर्जून सहभागी होत असतात. एवढंच नाही तर 12 ते 13 विदेशामध्ये सुद्धा आपला हा शो ऐकला जातो, तेथूनसुद्धा आपले मान्यवर जे आहेत ते सहभागी होत असतात. आणि निश्चितच याचं सर्व श्रेय जे आहे ते तुम्ही सर्व साहित्यिक मान्यवर आणि त्याचबरोबर आपले जे रसिक श्रोते आहेत आपल्या FMचे त्यांना जातं. कारण कोणतीही गोष्ट सातत्यपूर्ण करणं हे तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय शक्य नव्हतं. आणि जसं की आपण प्रत्येक शोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय देतो, सर्वांना नम्र विनंती आहे की शोची पोस्ट जेव्हा आपल्याला येते तेव्हा त्या शोच्या पोस्टमधील संपूर्ण मजकूर आपण वाचून पाहावा, विषय पाहावा आणि त्यातील नियमसुद्धा पाहावेत. अनेक वेळा विषय सोडून वेगळ्या रचना पाठवल्या जातात ज्या आपण शोमध्ये घेत नाही, तसेच नियमात नसलेल्या ज्या रचना असतात त्यासुद्धा आपण घेत नाही. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु सर्वांनी पोस्ट वाचून जी रचना आहे आपली ती पाठवावी. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की वेगवेगळे विषय आपण या शोमध्ये घेत असतो, कधी चित्रचारोळ्या, चित्रकविता, वेगवेगळे विषय ज्यामध्ये प्रेम, विरह, निसर्ग, वेगवेगळे सामाजिक प्रश्न या सर्वांवर आपले साहित्यिक मान्यवर जे प्रतिभासंपन्न असे आहेत तर ते भरभरून असं लिहित असतात आणि श्रोत्यांना अगदी मंत्रमुग्ध करून सोडत असतात, नाही का? तर आजच्या शोची सुद्धा आपण सुरुवात करतोय नेहमीप्रमाणेच माझ्या चारोळीनं. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तर आजसुद्धा आपण हा खेळ शब्दांचा हा तुमचे काही आणि माझे काही शब्द गुंफून आपण हा शो सजवणार आहोत. येणाऱ्या काही वेळामध्ये आपण सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्याचा प्रयत्न करणार आहोत तुमच्या सुंदर सुंदर रचना, त्यातील शब्द आणि त्यातील आशय आणि विषयाद्वारे. तर आज जो आपण शब्द दिलेला होता तो शब्द होता प्राणप्रिय सखी. आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रेम म्हणजे हळव्या मनाचा तरल असा भाव असतो. प्रत्येकाचा एक जिवलग असतो आणि त्या जिवलगाप्रती भाव व्यक्त करताना कुणाला ते करता येतात, कुणाला ते शब्दाद्वारे करता येत नाही. कोणी कृतीतून करतं, कोणी शब्दातून करतं. आणि जेव्हा ते मनातले भाव कागदावर व्यक्त होतात, मोबाईलच्या स्क्रीनवर व्यक्त होतात, तेव्हा त्याची सुंदर अशी चारोळी आणि सुंदर अशी कविता होऊन जाते. कधी कधी खूप वेळा आपल्याला असं वाटतं की आपण व्यक्त व्हावं, आपण बोलावं, आपल्या मनातले भाव सांगावे, परंतु वेळ, काळ, प्रसंग याची वाट पाहत आपण ते विसरून जातो, कधी राहून जातं. आणि त्या सर्व गोष्टींना व्यक्त करण्यासाठी म्हणून आपण आज हा विषय दिलेला होता, प्राणप्रिय सखे हा शब्द दिलेला होता. आणि त्या अनुषंगानं आपल्याला सुंदर सुंदर कविता आलेल्या आहेत आणि त्या सुंदर सुंदर कवितांचा आपण आस्वाद घेणार आहोत. शोची सुरुवात करताना माझ्या एका कवितेमध्ये मी लिहिलंय की गुंतला जीव असा तुझ्यात सखी, गुंतला जीव असा तुझ्यात सखी, स्वतःलाच ओळखायचे राहून गेले. गुंतला जीव असा तुझ्यात सखी, स्वतःलाच ओळखायचे राहून गेले. तुझ्या प्रेमात चिंब भिजलो मी, दुःख माझे सारे कधीच वाहून गेले. तुझ्या प्रेमात चिंब भिजलो मी, दुःख माझं सारे कधीच वाहून गेले. आखले होते बेत बरे जगायचे, आखले होते बेत बरे जगायचे, तुझ्या सवे सुख द्विगुणित होऊन गेले. आखले होते बेत बरे जगायचे, तुझ्या सवे सुख द्विगुणित होऊन गेले. वाट होती खडतर जीवनाची माझी, वाट होती खडतर जीवनाची माझी, एका वळणावर इंद्रधनुष्य पसरून गेले, एका वळणावर इंद्रधनुष्य पसरून गेले. मी शेवटी असं लिहिलंय की अपेक्षित नव्हतीच मला कधी चंदेरी दुलई, अपेक्षित नव्हतीच मला कधी चंदेरी दुलई, एका रात्रीचे स्वप्न माझे अवचित सुखावून गेले, रात्रीचे स्वप्न माझे अवचित सुखावून गेले. अपेक्षित नव्हतीच मला कधी चंदेरी दुलई, रात्रीचे स्वप्न माझे अवचित सुखावून गेले, सुखावून गेले. तर ही सखीबद्दलचे माझ्या मनातले भाव माझ्या याचा कवितेमध्ये मी शब्दबद्ध केलेले होते. आणि आपण आपल्या आजच्या शोमधल्या पहिल्या एका अप्रतिम अशा कवितेकडे वळूया, ज्या सुंदर अशा कवितेमध्ये श्री माधव सुकऱ्या गुरव सरांनी लिहिले देधक्का मार या नावाने. श्री माधव सुकऱ्या गुरव सर लिहितायत देधक्का मार या नावाने, जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून. सरांनी लिहिलंय की तू प्राणप्रिय सखे माझी होशील का, तू प्राणप्रिय सखे माझी होशील का, तुला माझे सर्वस्व मी देईन, तुला माझे सर्वस्व मी देईन, पण थोडेसे आपल्यात वाकडे झाले तर म्हणू नकोस तुला मी बघून घेईन. पण थोडेसे आपल्यात वाकडे झाले तर म्हणू नकोस तुला मी बघून घेईन. सरांनी पुढं असं लिहिलंय की प्राणप्रिये सखे तुझ्या विना आता राहावेना, प्राणप्रिये सखे तुझ्या विना आता राहावेना, तुझ्या विना मला आता करमेना, तुझ्या विना मला आता करमेना, पण भविष्यात थोडे जरी बिनसले तरी, पण भविष्यात थोडे जरी बिनसले तरी म्हणू नकोस तेव्हा तुझे माझे जमेना, तेव्हा तुझे माझे जमेना. तर खूप सुंदर आणि अप्रतिम असे भाव सरांच्या या कवितेमध्ये होते की तू माझी होशील का, मी सर्वस्व देईन, पण आपल्यामध्ये जर मतभेद झाले तर तू बघून घेईन म्हणू नको, आणि पुन्हा बिनसलं तर तुझं माझं जमेना म्हणू नको. म्हणजेच प्रेमाचे आश्वासन आणि खात्री देण्याची मागणी सरांनी या सुंदर अशा कवितेमधून प्राणप्रियेला केलेली होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये मनोहर गंगाराम राठोड सरांनी लिहिले पुसद जिल्हा यवतमाळ येथून. मनोहर गंगाराम राठोड सर लिहित आहेत पुसद जिल्हा यवतमाळ येथून, तू प्राणप्रिय प्रिये सखे, तू प्राणप्रिय सखे या शीर्षकाखाली सरांनी लिहिले की तू प्राणप्रिय सखे तूच दिलाची राणी, तू प्राणप्रिय सखे तूच दिलाची राणी, चल संगतीने गाऊ प्रीतीची गोड गाणी, चल संगतीने गाऊ प्रीतीची गोड गाणी, साऱ्या या दुनियेत तूच मजसाठी खास, साऱ्या या दुनियेत तूच मजसाठी खास, असाच लाभू दे तुझा जीवनभर सहवास, असाच लाभू दे तुझा जीवनभर सहवास. वाह. आणि खरंच की तू दिलाची राणी, आपण प्रीतीची गोड गाणी गाऊया, मिळून गाऊया, आणि या संपूर्ण दुनियेमध्ये तू माझ्यासाठी खूप खास आहेस असा भाव सरांच्या या रचनेमध्ये होता. आणि तुझा सहवास हा जन्मभर लाभू दे अशी प्रार्थनासुद्धा सरांनी खूप अप्रतिम सुंदर भाव असलेल्या या कवितेमध्ये केलेली आहे. आणि पुढच्या एका कवितेमध्ये अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम लिहित आहेत नाशिक येथून. अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम यांनी नाशिक येथून लिहिले सखे तू या शीर्षकाखाली की हे प्राणप्रिय सखे, तुझ्या हृदयात माझे नाव अन ओठात माझे गाव होते. हे प्राणप्रिय सखे, तुझ्या हृदयात माझे नाव अन ओठात माझे गाव होते. श्रावणात त्या कोसळत्या धारा तुझ्या अन माझ्या मनाच्या जुळल्या तारा. श्रावणात त्या कोसळत्या धारा तुझ्या अन माझ्या मनाच्या जुळल्या तारा. माझ्याबद्दलचे प्रेम तुझ्या नयनी साठले, माझ्याबद्दलचे प्रेम तुझ्या नयनी साठले. हृदयाचे स्पंदन अन मनाचे बंधन उरी दाटले. माझ्याबद्दलचे प्रेम तुझ्या नयनी साठले, हृदयाचे स्पंदन आणि मनाचे बंधन उरी दाटले. तू माझ्यात आणि मी तुझ्यात गुरफटलो, तू माझ्यात आणि मी तुझ्यात गुरफटलो. सूर नवा आणि गीत नवे उमटले, सूर नवा आणि गीत नवे उमटले, गीत नवे उमटले. वाह वाह, खूपच अप्रतिम सुंदर असे भाव या कवितेमध्ये होते की तुझ्या आणि माझ्या मनाच्या जुळल्या तारा, माझ्याबद्दलचे प्रेम तुझ्या नैनी साठले. खूप सुंदर अशी ही रचना होती. आणि या सुंदर अशा कवितेनंतर पुढच्या एका कवितेमध्ये मेघा अर्बुज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे इथून लिहिलं आहे. मेघा अर्बुज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे इथून.
तू प्राणप्रिय सखे सोडू नकोस हात, तू प्राणप्रिय सखे सोडू नकोस हात, भावनांना माझ्या करू दे मोकळी वाट. वाह, भावनांना माझ्या करू दे मोकळी वाट, तुझ्या हाती हात असता, तुझ्या हाती हात असता मला कसलीच चिंता नसते, तुझ्या हाती हात असता मला कसलीच चिंता नसते, अशीच राहू दे ग तुझी माझी जन्मोजन्मी गाठ, अशीच राहू दे ग तुझी माझी जन्मोजन्मी गाठ. वाह, तर तू हात सोडू नको, तू प्राणप्रिय सखी आहेस आणि भावनांना माझ्या मोकळी वाट करू दे. खूप सुंदर असं शब्दांकन होतं. बऱ्याच वेळा आपण समोरच्याला बोलू देत नाही, त्याच्या भावना व्यक्त करू देत नाही, त्याचं ऐकून घेत नाही आणि आपण जे म्हणतो तेच खरं असं आपल्याला नेहमी वाटत असतं आणि त्यामुळं नातीही दुरावतात. संवादाचा अभाव असला, संवादामध्ये मनमोकळेपणा नसला, संवादामध्ये जर हास्यविनोद नसले, खेळकरपणा जर नसला तर ते संवाद जे आहेत ते एक बाजूने मूक होऊन जातात आणि तो मूक संवाद जो असतो तो अंतरामध्ये वादळे निर्माण करतो आणि जेव्हा अंतरामध्ये वादळे निर्माण होतात तेव्हा ते वादळ जे आहे ते कधी रौद्ररूप घेईल आणि नात्याला उद्ध्वस्त करेल हे सांगता येत नाही. म्हणून भावनांना मोकळी वाट करू दिली पाहिजे. ऐकून घेण्याची क्षमता जी आहे तीसुद्धा ठेवणं गरजेचं असतं, नाही का? खूप सुंदर अशी ही रचना होती आणि पुढच्या एक आपण रचनेकडे वळूयात, ज्या रचनेमध्ये सौ सरोज सुरेश गाजरे मॅडम यांनी भाईंदर ठाणे इथून लिहिले. सौ सरोज सुरेश गाजरे मॅडम लिहित आहेत भाईंदर ठाणे इथून, प्रेम रंगात रंगलो मी तुझ्या प्रीतीच्या झुल्यावर, प्रेम रंगात रंगलो मी तुझ्या प्रीतीच्या झुल्यावर, झाला तुझा प्रेमसखा प्रेमवेल बहरल्यावर, झाला तुझा सखा, झाला तुझा प्रेमसखा प्रेमवेल बहरल्यावर, गुजगोष्टी प्रणयलीला पाहण्या आला तो बुलबुल, गुजगोष्टी प्रणयलीला पाहण्या आला तो बुलबुल, राहिले ना मीच माझा, राहिले ना मीच माझा, चकोराची ही चुळबुळ, चकोराची ही चुळबुळ. तर प्रेम रंगात रंगलो मी, खूप सुंदर आणि अप्रतिम असे भाव या कवितेमध्ये होते. पुढच्या एका आपण कवितेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा कवितेमध्ये सौ सुनीता पांडुरंग अनभुले मॅडम यांनी मुंबई येथून लिहिले. सौ सुनीता पांडुरंग अनभुले मॅडम लिहित आहेत मुंबई येथून. त्यांनी लिहिले की ऐक सखे तू माझे स्पंदन, ऐक सखे तू माझे स्पंदन, छेडलीस तू तार मनोहर, ऐक सखे तू माझे स्पंदन, छेडलीस तू तार मनोहर, स्वप्नील सुरांचा मी पंचम, साथ दे प्रीतीची निरंतर. स्वप्नील सुरांचा मी पंचम, साथ दे प्रीतीची निरंतर. माझ्या जीवनाची तू सतार, माझ्या जीवनाची तू सतार, साथ दे मजला तू अपार, साथ दे मजला तू अपार. कायम सोबत सुखाची बहार, कायम सोबत सुखाची बहार. वचनांची लागेल कतार, वचनांची लागेल कतार, वचनांची लागेल कतार. वाह, तर खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.